Hello everyone, welcome to a new vlog. मी सुहानी तुमचं स्वागत करते कोकणची कन्या या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसांनी व्हिडिओ शूट करते आहे मी. तर आम्ही उद्या फिरायला चाललो आहे फॅमिलीसोबत. तर आमच्यासोबत कोण कोण असणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर आता आमची चालू आहे पॅकिंग. तर चला पॅकिंग करूया. चला आपण आता पॅकिंग करूया. आता मी माझे तीन ड्रेसेस घेतले आहेत, मी जास्त काही नाही घेतलंय. वन नाईट स्टेचाच आहे आपला प्लॅन. मिस्टरांनी घेतलेत पाच सहा जोड, ते बहुतेक तिकडेच राहणार आहेत.
आवडेल मला तिथे राहायला.
जा तिकडेच राहा. ओके, आता आमची बॅग. आता ह्याच्यामध्ये कॉस्मॅटिक्स आणि सगळे प्रोडक्ट्स, फेस वॉश वगैरे ॲड करणार आणि मग नंतर नेक्स्ट दुसऱ्या बॅगमध्ये आपण बाळाचं पॅकिंग करूया. आता बाळाची बॅग घेऊया आपण पॅक करून. त्यामध्ये हा असा एक ड्रेस आहे, त्याच्या आत्तूने दिलेला, तो घेते मी. ह्याच्यावरून तुम्ही गेस करू शकता हा तर कुठे वेअर केला जातो, बीच अशा ठिकाणी आम्ही चाललो आहे. हा बीचसाठी घेते त्याला. असे सेट थोडे घेऊन ठेवते. बाळांचे कपडे थोडे एक्स्ट्राच असावे. मी तरी माझ्या बाळाचे कपडे एक्स्ट्राच कॅरी करते. आम्ही असे ना हे आम्ही ऑनलाईन मागवले हे असे काय बोलतात पप्पा ह्याला, बॉक्सेस, रॅक्स असे मागवले.
रॅक्स.
ह्यामध्ये मी सेपरेट त्याचे जे बाहेर नेण्यासाठीचे कपडे आहेत ते सेपरेट ठेवते, त्यानंतर ट्रेडिशनल वेअर वेगळे ठेवते. असे बॉक्सेस मी मागवून घेतले म्हणजे ते इझिली आपल्याला सगळं हँडल करता येतं, पटापट काढता येतात कपडे आपल्याला. तुम्हाला त्याचा वॉर्डरोब बघायचा असेल तर बघू शकता तुम्ही, एकदा चेक करा. बघा वरती सगळे त्याचे डेली यूज आहेत, डायपर वगैरे सगळं जे डेली लागतं ते. खाली बॉक्सेसमध्ये इकडचा मी एक बॉक्स काढलाय ज्यामध्ये त्याचे नवीन कपडे होते आणि तिकडे जे आहेत ना त्यामध्ये त्याचे ब्लँकेट्स, कापड, असं गोदडी, अशा सगळ्या गोष्टी. खाली पण त्याचे कापड, म्हणजे कसं दिसायला पण छान दिसतं आणि आपल्याला काढताना पण त्रास होत नाही, पटापट घेता येतो बाळाच्या गोष्टी. पॅकिंग करूया त्याची पण.
हाफ हाफ कपडेच घेते कारण गरमीच आहे. एक फक्त त्याचा मी फुल ड्रेस घेते हा वाला, इन केस थंड वाटलं तर त्याला घालायला. त्यानंतर आता मी त्याचे नाईट ड्रेस घेते. हे दोन नाईट ड्रेस घेते मी त्याचे. अशा तीन चार शॉर्ट पॅन्ट घेतल्यात त्याला रूमवर घालायला आणि ह्या तीन चार फुल पॅन्ट घेतल्यात, तो जेव्हा बाहेर खेळत असेल तेव्हा त्याला घालायला होईल. नंतर मी आता त्याला कापड घेते कॉटनचे पुसण्यासाठी, चार कापड घेते आणि त्याचं ब्लँकेट आणि गोधडी घेऊया आपण. आपलं असलेलं बरं, सगळ्या गोष्टी आपण कुठेही ॲडजस्ट होतो, पण बाळाचं सगळं कॅरी केलेलं बेस्ट आहे. आता मी त्याचा हा बॉक्स आतमध्ये ठेवून देते. त्याचा बॉक्स ठेवला आतमध्ये. त्याला मी बनियन घेते दोन, थोडं मॉर्निंगला वगैरे घालायला. त्यानंतर त्याला टोपी टोपी ह्यामध्ये ठेवते, त्याच्या कॅप, त्याला सॉक्स घेते आणि ह्या दोन त्याच्या कॅप घेते, दोन घेते, आहेत भरपूर पण दोन कॅरी करते. आणि ही रात्री झोपताना त्याला इन केस थंड वाटलं तर ही एक घेते.
किती पाच सहा डायपर बस झालं ना, पाच सहा डायपर झालं. बाळाचं पण पॅकिंग डन.